नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शिवजयंतीनिमित्त कुकडवाड येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात मित्रांनो विठ्ठल नानांचं नाग्या आला होता आणि विठ्ठल नानांच्या फॅन्स असतील त्यांना आतुरता असतेच की नानांचं नानांचे कोणतेही नंदी असू द्या, पण ते कोणत्या मैदानात आहेत, गटपास झाले की नाही, सेमीपास झाले की नाही, तर त्याचे अपडेट आपण व्हिडिओमार्फत मित्रांनो प्रत्येक मैदानात देत असतो. तर मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा नाग्या पाळला होता गट क्रमांक पंचवीसमध्ये कुकडवाड मैदानात आणि खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो आत्ता सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरून मित्रांनो मला वाटतं पब्लिकने गाडी लागली होती. पित्रे लाईव्हवरती जाऊन बघू शकता नाग्याची. आणि मित्रांनो काटाकीर अशी दोन गाड्यांमध्ये लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल रेषेवरती निकाल घेतला तो नाग्या नाग्याने मित्रांनो. आणि गाडी जबरदस्त अशी पळाली सेमीला आणि गाडी आता फायनलसाठी मित्रांनो पात्र झाली आहे. पुन्हा एकदा मित्रांनो नाग्याने गुलाल घेतला आहे. सोबत जो नंदी होता तो सुद्धा घरचा साथ जबरदस्त पळाला मित्रांनो, त्यांनी सुद्धा जबरदस्त अशी साथ दिली नाग्याची आणि पुन्हा एकदा नानाने आज गुलाल घेतला आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. बघूया फायनलला काय होतं आहे. परंतु मित्रांनो नाग्यासुद्धा जबरदस्त नंदी आहे आणि हळूहळू चर्चेतच चालला आहे. तर फायनलला पात्र सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रे लाईव्हवरती.